जय जय रघुवीर समर्थ. मना श्रेष्ठ दारिष्ट जीवी धरावे, मना बोलणे नीच सोशीत जावे. स्वये सर्वदा नम्र वाचे वदावे, मना सर्व लोकासी रे नीववावे. जय जय रघुवीर समर्थ. आज मनाच्या श्लोकाच्या या पर्वामध्ये सातव्या श्लोकात आपण प्रवेश करतो आहोत. आपली शक्ती, आपले विचार, आपले आचार हे सगळं काही आपल्या मनाच्या अवस्थेवर पूर्णपणे निर्भर आहे. जसं आपलं मन तसं आपलं वर्तन, व्यवहार, भक्ती, भक्तीमधला व्यवहार, अशा तीन बाबी या मनाच्या पातळीवर सातत्याने आपल्या चालू असतात. मन कसं असावं आणि मनाने कशा प्रकारे विचार करावा याच्या बाबतीतलं अत्यंत उपयुक्त मार्गदर्शन या श्लोकामध्ये समर्थ रामदास स्वामी आपल्याला करतायत. आणि याचं डायरेक्ट कनेक्शन, याचा सरळ संपर्क आजच्या युगातील प्रत्येक मनुष्याशी आहे, जो काहीतरी ध्येय, उद्दिष्ट आपल्या जीवनामध्ये ठेवणार आहे. आपल्यापैकी प्रत्येकाला काहीतरी उद्दिष्ट ठेवावं वाटतं की नाही? आणि उद्दिष्टाच्या दृष्टीने जेव्हा आपण विचार करायला सुरुवात करतो तेव्हा आपला हेतूसुद्धा प्रबळ पाहिजे. आणि हा हेतू म्हणजे इंटेन्शन आणि उद्दिष्ट म्हणजे पर्पज. याच्या संदर्भातली इतकी सुंदर ओळ तुम्हाला दुसऱ्या कुठल्याही संत साहित्यात सापडणार नाही. आपला जर का उद्दिष्ट पवित्र असेल, आपला जर का हेतूसुद्धा पावन असेल, तर आपल्यामध्ये अनायास एक धारिष्ट्य येतं. धारिष्ट्य म्हणजे काय? धाडस, साहस, एक ॲडव्हेंचरस वृत्ती आपल्यामध्ये निर्माण होते.
आणि म्हणून समर्थ रामदास स्वामी पहिल्याच ओळीत म्हणतायत, मना श्रेष्ठ धारिष्ट जीवी धरावे. आपल्याला जे काही करायचंय ते उगचच सर्वसाधारण, उगचच सर्वसामान्य, उगचच वेळ काढू धोरणाचं नसावं, श्रेष्ठ असावं. आणि जर का आपला उद्दिष्ट श्रेष्ठ असावा असं आपल्याला वाटत असेल तर आजच्या या युगामध्ये अँथनी रॉबिन्स नावाचा एक लेखक आहे. त्या लेखकाने अवेकन the giant within नावाचं एक पुस्तक लिहिलंय. त्या पुस्तकामध्ये तो म्हणतो, आपला प्रत्येक उद्देश हा BHAG असावा. आता हे BHAG मराठीत जर का उच्चार केला तर भाग, बिग हेरी ऑडेशियस गोल, म्हणजे इतकं अकराळ विक्राळ स्वरूप असावं आपल्या उद्देशाचं आणि तेवढं धाडस आपल्या मनामध्ये असावं की ते सुद्धा मी अचीव करू शकेन, हासिल करू शकेन, मिळवू शकेन. आज 21व्या शतकामध्ये ही गोष्ट अमेरिकेमधला एक ऑथर आणि ट्रेनर बोलतोय, कोच बोलतोय. परंतु तुम्ही विचार करा, 16व्या शतकामध्ये रामदास स्वामींनी ही गोष्ट मनाच्या श्लोकामध्ये अधोरेखित करून सांगितली आपल्याला की मना श्रेष्ठ धारिष्ट जीवी धरावे. उगाचच फुटकळ उद्दिष्ट ठेवू नयेत, उगाचच सर्वसामान्य काम करू नये आणि मनामध्ये आलेल्या संकटांचा सामना करायला, आलेल्या आव्हानांना स्वीकारायला पूर्ण तयारी असायला पाहिजे, असं समर्थांचं म्हणणं आहे. आपण जर का एखादा उद्योग करत असाल तर पहिल्याच वर्षी जे अचिवेबल वाटतं, जे सहज साध्य वाटतं तसा उद्देश ठेवणं सगळ्यात मोठं पाप आहे. जे अचिवेबलच वाटत नाही, जे सहज साध्य वाटत नाही, जे असाध्य वाटतंय तसं आपलं उद्दिष्ट असायला पाहिजे, तेवढं धारिष्ट आपल्यामध्ये असायला पाहिजे, असं समर्थ रामदास स्वामी आपल्याला सांगतायत. समर्थ रामदास स्वामी आणि त्यांचा पूर्ण पंथ भिक्षेवर पूर्ण भर आहे अशा पद्धतीने चालतोय. भिक्षा म्हणजे भीक नव्हे बरं का, लक्षात ठेवा.
आपल्या कुठल्याही विद्यार्थ्याला कधीही काहीही द्यावं लागू नये यासाठी स्वतःचं आणि स्वतःच्या शिष्यांचं पूर्ण पोट भरण्यासाठी अत्यंत अभिमानाने, अत्यंत धारिष्ट्याने समर्थ रामदास स्वामी भिक्षेला निघत. आणि भिक्षेला निघाल्यानंतर एका घरासमोर जेव्हा रामदास स्वामी जय जय रघुवीर समर्थ अशी हाळी देतात आणि त्या घरातली स्त्री, तिच्या मनामध्ये भक्ती नाही, तिच्या मनामध्ये देवाबद्दलची आस्था नाही, अशी स्त्री एका पोतेऱ्यानं आपली फरशी पुसत असते, तेच पोतेरं रामदास स्वामींच्या अंगावर फेकते. समर्थ रामदास संत पदाला पोहोचलेलं ते संयमी व्यक्तिमत्व, ते पोतेरं घेतात, नदीवर जातात, ते पोतेरं स्वच्छ करतात आणि त्याच्याच वाती करून सकाळच्या काकड आरतीला वापरायला सुरुवात करतात. आणि धारिष्ट्य बघा की त्या बाईच्या, त्या महिलेच्या मनामध्ये भक्तीची ज्योत पेटवण्यासाठी ते स्वतः वचनबद्ध होतात. म्हणून जेव्हा आपल्याकडे संयम आहे, आपल्याकडे साहस आहे, आपल्याकडे धैर्य आहे, आपल्याकडे धारिष्ट्य आहे, आपल्याकडे साहस आहे, तेव्हा आपण कधीच सर्वसामान्य काम करत नाही. असामान्य तेज असलेली माणसं असामान्य कार्य करून जातात. म्हणूनच आज असामान्य समर्थ रामदासांचा मनाच्या श्लोकाचा पाठ आपण वाचत आहोत. म्हणून लक्षात ठेवा, मना श्रेष्ठ धारिष्ट्य जीवी धरावे, मना बोलणे नीच शोषित जावे. ही जी महिला जिच्याबद्दल मी तुम्हाला बोललो ती समर्थ रामदास स्वामींना अद्वा तद्वा बोलली पण असेल, परंतु कुठलंही प्रत्युत्तर न देता समर्थ रामदास स्वामींनी आपला मार्ग पत्करला. या जगामध्ये जेव्हा आपण एखादं उद्दिष्ट घेऊन आपल्या मार्गावर चालायला सुरुवात करतो तेव्हा आपल्याच आजूबाजूचे लोक कावळ्यासारखे चोची मारायला सुरुवात करतात, हिणवायला सुरुवात करतात, तुमचं मानसिक खच्चीकरण करण्याची प्रक्रिया ते सुरू करतात. अशा वेळेस असं बोलणं पूर्णपणे दुर्लक्षित करण्यासाठी आपल्यामध्ये प्रचंड धैर्य पाहिजे, संयम पाहिजे आणि आपल्या उद्दिष्टाबाबतची आस्था पाहिजे, भक्ती पाहिजे आणि ते मिळणारच याची खात्री पाहिजे.
त्यामुळे लक्षात घ्या, जेव्हा अशा नीच बोलण्यानी तुम्ही विचलित व्हाल तेव्हा तुमच्या उद्दिष्टापासून सुद्धा तुम्ही विचलित होणार याची खात्री बाळगा. म्हणून स्वामी इथं सांगतायत, मना बोलणे नीच शोषित जावे. आपल्याला सोसावं लागणार आहे. जोपर्यंत आपल्यावर एक यशस्वी व्यक्ती म्हणून ठप्पा बसत नाही आणि समाज मान्यता त्या यशाला मिळत नाही तोवर लोक नीच बोलत राहणार. त्या बोलण्याकडे दुर्लक्ष करण्याशिवाय एका सक्षम व्यक्तिमत्वाला दुसरा पर्याय नसायला पाहिजे. स्वये सर्वदा नम्र वाचे वदावे. तिसरी ओळ. स्वये म्हणजे आपण, सर्वदा म्हणजे नेहमी, नम्र म्हणजे अत्यंत विनम्रपणे, विद्या विनयेन शोभते या पद्धतीने, वाचे म्हणजे बोलावं, हे रामदास स्वामी आपल्याला सांगतायत. लोकांच्या जिभेवर आपलं नियंत्रण नाही, ते काहीही बोलू शकतात आणि असं नीच बोलणं सोसलं पाहिजे. परंतु आपल्या जिभेद्वारे मात्र जिथे बोलण्याचं पूर्ण नियंत्रण त्या वाचेवर आपलं आहे, आपण मात्र सदा सर्वदा नम्र वाचे वदावे. आपला नम्रपणा घालवता कामा नये. कारण नीच बोलण्याला जर का आपण नीच पद्धतीने उत्तरं द्यायला लागलो तर आपला सगळा वेळ त्या प्रत्युत्तर देण्यातच जाणार आहे. आणि ही प्रत्युत्तर देण्याची वृत्ती जर का आपल्यामध्ये निर्माण झाली तर आपल्या उद्दिष्टापासून आपण विचलित झालो आणि पर्यायाने आपल्या सगळ्या आयुष्याचं माथेरं होणार. म्हणून आपण आपली निष्ठा, आपण आपली भक्ती, आपण आपल्या जिभेवरचा संयम, आपण आपल्या बोलण्यामधली विनम्रता कधीही सोडायची नाही. मना सर्व लोकासी रे नीववावे. सर्व लोक आपल्या अवतीभोवतीचे जे असतील त्यांना सुद्धा नीववावे म्हणजे शांत करावे. ते क्रोधानी कदाचित पेटले असतील, ते कदाचित मत्सर आणि दंभाने पूर्णपणे ओतप्रोत भरलेले असतील, अशा सर्व लोकांना आपल्याकडून एकच संदेश द्यायला जायला पाहिजे, तो म्हणजे शांत व्हा, नम्र व्हा, आणि जेणेकरून आपल्या उद्दिष्टाचा प्रत्येकाने छानपैकी ध्यास घ्यावा आणि आपल्या उद्दिष्टाकडे मार्ग व्यवस्थित क्रमण करत राहावं. रामदास स्वामींचे एकूण एक श्लोक म्हणजे आजही 21व्या शतकामध्ये आपल्या मनाला ट्रेनिंगसाठीचे उत्कृष्ट इनपुट्स आहेत, उत्कृष्ट शिकवणी आपल्यासाठी आहे. म्हणून पुन्हा एकदा संपूर्ण श्लोक तुमच्यासाठी वाचतो.
मना श्रेष्ठ धारिष्ट जीवी धरावे, मना बोलणे नीच सोशीत जावे. स्वये सर्वदा नम्र वाचे वदावे, मना सर्व लोकासी रे नीववावे. लोकांनाही संयम, लोकांनाही शांती, लोकांनाही समाधान, लोकांनाही आनंद मिळू देत. जय जय रघुवीर समर्थ.